आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
थोडा वेळ द्या, म्हणजे आम्ही पण टीव्हीवर दिसत राहू. काय आम्हालाही आमचा थोडासा चेहरा महाराष्ट्राला ओळखीचा करा करायला आपण संधी द्यावी. असं सगळंच एका दिवसात सांगितलं तर जितेंद्र आव्हाडला विसरतील ना लोक.
ते अमोल मिटकरी जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अजूनही आमदार अजितदादांच्या संपर्कात आहेत. सात आमदार काँग्रेसचे आहेत, सहा आमदार राष्ट्रवादीचे आहेत.
हे बघा, महाराष्ट्राच्या जनतेने गद्दारांना धडा शिकवण्याचं ठरवलेलं आहे. लोक का जातात, लोक का येतात ते आता गावच्या चावडीवर बसलेल्या लोकांनाही कळतंय. आणि अमोल मिटकरींचं मी काय नाव घेत नाही त्या अमोलचं, अमोलजी मिटकरी साहेबांचं, कारण का त्यांचं राजकीय वय किती आहे ह्याचं मोजमाप घ्यावं लागेल. आमदार होणं म्हणजे राजकीय वय नाही, तर एखाद्या राजकीय पक्षामध्ये आपण आंदोलनं किती केली आहेत, आपल्या राजकारणातला अनुभव म्हणजे आपण किती वेळा कुठल्या कुठल्या विषयावर बोललात, सरकारच्या विरोधात कधी बोललात, पक्षाच्या बाजूने कधी बोललात. तर आमदार झाल्यानंतर विधान परिषदेमध्ये थेट आलेल्या पन्नास हजार पगार घेणाऱ्या माणसाने कृपया राजकारणाबद्दल जास्त बोलू नये. आपल्या म्हणजे तुम्ही जर एवढं चांगलं बोलत असतात आणि खूप छान बोलत असतात आणि अगदी ऑन the spot बोलत असतात, तर तुमची प्रवक्ता या पदावरनं हकालपट्टी झाली नसती. तुम्ही तुम्हाला अजितदादांना मुख्यमंत्री पदा पदी बसवण्याची इतकी घाई झाली होती ती लेप लावतानाची की आपल्याला अजितदादांनाच बा उचलावं लागलं, अजित पवारांनाच उचलावं लागलं की बाबा जरा बाजूला बस, उगाच अडचणी निर्माण करतो. त्यामुळे त्यांच्यावर काय फार भाष्य करण्याची गरज नाही, सोडून दे. मी खरं भाष्य करतच नाही, तुम्ही प्रश्न विचारला म्हणून, नाही तर मी कुठल्याही माणसाच्या विधानाला उत्तर आजपर्यंत सहा महिन्यात दिलेलं नाही. आणि मी अजूनही सांगतात, तुम्ही कितीही माझ्यावर बोला, माझ्या डोक्यातच असतं, चले हवा येऊ दे, चल.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.